शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात? बरे आहेत का? सगळे बरेच असतील. आज तांदळाच्या भाकरी केल्या का आणि भाजीला कोळंबी हे मांदेली आणलेली आहे. मांदेली आणि मच्छी आणलेली. मी तळीणार आहे आज मच्छी आणि मांदेली पण तळूनच बनणार आहे. चला मग सुरुवात करते आता मच्छी तळायला. थोडी मिरची पावडर घेते, थोडीशी एक एक दीड चमच हळद टाकायची आणि थोडा आपला गरम मसाला घेते. चवीनुसार मीठ घेते. दोन्ही मच्छ्या तळायच्यात ना, तर मिरची पावडर थोडी जास्तच घेते. थोडंसं तांदळाचं पीठ टाकते त्यात. सर्व मसाला असा लावून घ्यायचा मच्छीला असा मस्त.
आज सुकीच करणार आहे. आज दोन प्रकारच्या मच्छी आणल्यात ना, मग रशातली केली का मग भाजी संपत नाही, उरती तशीच. तवा गरमच आहे, भाकरी केल्या ना तेल टाकून घेते ना. आज रविवार आहे म्हणून म्हणलं आज मच्छीच घेऊन यावा. आमच्या इथं बाजार भरतो आज रविवारचा मच्छीचा. नऊ दहा वाजेपर्यंत असतो चालू बाजार. आता मांदेलीला लावून घेते मसाला. मांदेली पण आणलेली ना. सकाळी साफ करून धुलती, म्हणलं पहिल्या भाकरी बनवून घेते आणि मग मच्छी बनवते म्हणलं. कमी पडला मसाला तर थोडा वरून टाकी द्यावा.
तव्यावरची मच्छी तळू तर याला असं साईडला करून ठेवते. याला खिडकी उघडी ठेवली का हवा येते आणि बंद केली का लई मग गरम होतो इथे, ठसका उठत आहे. खालचं अंग वर करून घ्यायचं असं बारीक केलेला आहे गॅस.
मग काय
म्हणलं दोन दोन बाया तळी नाही परशी एकदा ठेवून दिली याच्यावर. बस तवा बी मोठा आहे ना.
दोन दोन भाकरी काय केली हा.
तर या साईडनी भाजले का मग उतरून ठेवते आणि कोळंबी तळून घेते. कोळंबी देते बा माझ्या याला मना बोलायला. मांदेली तळून घेते. थोडीशी वरून तेलाची धार टाकते परत. मच्छी तळून झाली आता तिला साईडला करते आणि मी थोडं थोडं तेल टाकून ही मच्छी तळून घेणार आहे इथं. तेल गरम झालंय आता, थोडी थोडी मांदेली टाकून तळून घेते.
मांदेली तव्यावर तळली तरी बी लई कडक होती, मस्त लागती बाजरीच्या भाकरीसोबत. आज तांदळाच्या भाकरी केल्यात आम्ही, तांदळाच्या भाकरीसोबत खाणार आहे. बघा आता कशी मांदेली मस्त तळून कडक झालेली आहे. आता काढून घेते. सगळे अशी तळून घ्यायची. आता कशी कस कडक झाली मस्त आहे, मस्त कडक कडक झाली. आता मांदेली मच्छी पण तळून झाली आहे.
अरे सीता, ती लय कडक केली ग, ती बी लय छान कडक केलीस.
तर तुम्हाला तेल नाही ना जास्त लागत म्हणून मग ती तव्या भाजली आणि ही जरा असं थोडं तेल टाकून भाजली.
अगं भारी आहे, लय भारी आहे. अच्छा.
ही तव्यावर जरी तळली तर कडकच होती मांदेली, चांगली लागत कडक.
हम्म. आपल्या हातासारखीच एकदम कडक झाली मस्त.
हा
गॅस बंद कर.
बंद करते आता. मच्छी तळून झाली, आता जेवण करायच्यात आम्हाला. बघा मस्त झाली आता कडक कडक, आणि ही पण मस्त झाली. जास्त मच्छी होती ना मग रशाची भाजी केली असती का आम्हाला संपली नसती ती. शिळे पाका खात नाही कोणी मग. बस का
बस, थोडं थोडं देणार रे.
लिंबू पिळून खा ना. तुला हिवली देऊ का?
हॅलो,
हिवली देऊ?
बोला.
हे दोन पीस दे.
हाँ चालो, मैं अभी घर पे हूँ, दस पंद्रह मिनट में आ रहा हूँ. हाँ
कोळंबी मांदेली लई कडक झाली.
हाँ, अभी क्या करूँ, मैं थोड़ा काम से था इसके लिए अटक गया, आ रहा हूँ फटाफट.
मला पाणी नको देऊ.
हाँ.
तुला हे चांगली दोन पीस देऊ.
कांदा घ्या, लिंबू घ्या.
लिंबू द्या चांगलं.
घेतलं की रसली पाहिजे. बिनिकणार नाही रशेल तू दाब खाली.
पोटभर खायचं. मी आज इकडून बसली,
किती बाई?
तिथं बस ना.
काय
हम्म. हे भारी.
काय लिंबू खायचे मी?
कांदा बी का?
कांदा देऊ का तुला?
बरं का?
मच्छीदार कांदा.
ह्याच्यामध्ये लिंबू, मीठ आणि थोडंसं मिरची पण टाकायची.
कांदा
या जेवायला गरमागरम मच्छी भाकरी. या मांजरांना किती खाल्लं तरी ओरडतच राहतो तो. आणि मी टाकला का नुसतं घाण करीन, इकडे तिकडे घेऊन पळतो.
समजा याच्यामध्ये आवाज येतोच का?
जाऊ दे काय कर, पण त्याला टाकलं बी ना तर एका जागा खात नाही, चौकड घेऊन पळतो. मला द्या कांदा.
कांदा, लिंबू.
सगळ्या कांद्याचं पाणी झालं, एवढा बारीक चिरीला.
तुला सगळं लिंबू. हा,
काय
ते लिंबू ह्याच्यात ठेवा.
दादा असंच कांदा कापायचा खायला.
हे काय असं अशी ह्याच्यात घाण करायची, काटे नाहीत लागत, काय नाहीत लागत. तशीच खाते मी भाकरीत गुंडाळायची खायची. मीठ थोडं जास्तच झालंय वाटतंय ना.
मी बोलणार होतो पण मी गप बसलो म्हणलं.
तुम्हाला ते दिली ना, घ्या ना खाऊन तर बघा.
नको म्हणा, नको. किती लागतं उभे बाहेर.
आणि मग काय जेवायचं ठेवता काय तसं
दीड वाजेला दीड वाजत म्हणलं आता.
येते काही कांदा असा खाता गोल चिरीला.
नीट खायचा.
आता भारी लागतं असा कांदा खायला माम्या.
मला नाही पाहिजे असा, मला ते फोडी केलेलाच कांदा खाता येतो मी.
नाही म्हणलं, मी काही वेगळं तिकडे पटतच नसतं.
नाही मला.
शेवाणी कांदा मस्त.
मी तर लिंबू टाकायचं त्याच्यावरती.
म्हणजे आतलं जाऊन कांदा आणणार ते खाणार.
काटे काढायचीच नाही झाला बघ, अशी धरायची नाही तोडत, असं करायचं खायचं.
काटे टोचतात ते.
भाकरीचा मोठा तुकडा घ्यायचा, त्यामध्ये तोडून खायचा.
हम्म काय गडबडीत नाही. याला ह्याला लावला पहिला मसाला, नंतर याला लावला. खाली मीठच राहिलं वाटतं सगळं. जरा खरं झालं. मांदेलीचं पातळ कालवण बी लय मस्त होतं.
इतना मच्छी किती निबर झाली का मच्छी?
निबर झाली
नाही का?
तळली बॅ कडक चांगली.
हॅलो.
रस्सा हा.
हाँ बोलो सुन भैया.
रस्सा.
किधर है? हाँ ठीक है, मैं पंद्रह बीस मिनट में आ रहा हूँ, आधे घंटे में. हाँ हाँ ठीक है, चलेगा.
माझ्या सगळ्या स्टुडंटला माहीत पडलंय आपल्या युट्यूब अकाउंट आहे, सगळे बघते.
हम्म.
म्हणजे असं स्नेहा मॅडम तुमच्या घरी लय मच्छी बनवती.
एकदम बोलता आपके बहुत अच्छा खाना बनाते हैं ना.
हा, आप लोग बहुत अच्छा खाना बनाते हैं ना.
ज्याला कोणी सांगायचं नाही मग त्यांना दिसलं म्हणजे असंच युट्यूब बघता बघता.
हा.
हम्म.
ते मम्मी ती व्हायरल होती म्हणून ते दिसतंय नाही.
हम्म.
आपण बरोबर व्हायरल झालं वाटतं आहे ना का?
बंद कर जरा. लय मोठा होईल, पहिलाच नऊ दहा मिनिटाचा झालेला.